निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाची शाखा आहे काँग्रेसच्या राज्यातसुद्धा जय भवानी जय शिवाजी हर हर महादेव त्याला म्हणती नाही घर घर मोदी आहे तुमचं तो चालत नाही कसलं तुमचं सरकार बकवास हिंदुत्ववादी सरकार हिंदुत्ववादी सरकार त्याच्या आसपासही भारतीय जनता पक्ष टिकू शकतो त्या सरकारमध्ये एकनाथ शिंदेसुद्धा होते ना स्वतः एकनाथ शिंदे तुरुंगाला घाबरून पळाले ना भारतीय जनता पक्षामध्ये एकतर भ्रष्टाचारांना स्थान आहे किंवा खोटं बोलणारा ना भारतीय जनता पक्षात दिलं पाहिजे त्यानुसार अजित पवार असतील एकनाथ शिंदे असतील हे सगळे अगदी मस्त रेटून खोटं बोलत आहेत निवडणूक आयोग निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाची एक शाखा पक्षा आहे सध्याचा निवडणूक आयोग ही भारतीय जनता पक्षाची शाखा आहे दिल्लीमधलं निर्वाचन आयोग जे आहे त्याचं नाव बदलून भाजपा निर्वाचन आयोग करणं गरजेचं आहे महाराष्ट्रामध्ये जय भवानी हा शब्द किंवा हर हर महादेव या घोषणा पिढ्यान पिढ्या दिल्या जात आहेत त्याच्यावरती कुणी आतापर्यंत बंदी आणली नव्हती काँग्रेसच्या राज्यातही बंदी नव्हती काँग्रेसच्या राज्यात सुद्धा जय भवानी जय शिवाजी हर हर महादेव त्याला बंदी नाही घर घर मोदी चालतंय तुमचं हा पण हरहर महादेव चालत नाही जय भवानी चालत नाही हा तुमचं नमो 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 ढमो धमो ते है। चालत आहे पण हे चालत नाही जय भवानी हा हिंदू धर्मावर एक शब्द आहे तो चालत नाही कसलं तुमचं सरकार बकवास हिंदुत्ववादी सरकार हिंदुत्ववादी सरकार ते तुमचे फडणवीस म्हणतात आम्हाला तुम्हाला हिंदुत्वाचा काय हिंदुत्वाचं नाव घेण्याचा अधिकार नाही तुम्हाला आहे तुम्ही काय दिवे लावलेत हिंदुत्वाचे काय लावले तुम्ही हिंदुत्वाची शिवसेनेचा हिंदुत्वाशी जो संबंध हिंदु हिंदु आहे त्याच्या आसपासही भारतीय जनता पक्ष फिरकू शकत तुमचं व्यापारी हिंदुत्व आहे तुमचं नकली हिंदुत्व आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जय भवानी ही कुलदैवत आहे महाराष्ट्राची त्याच्यावर तुमचं निवडणूक आयोग बंदी आणताय आणि तुम्ही हातचोळत बसला आहे चला मुख्यमंत्री मुलाखत दिली एका वृत्तपत्राला त्यांनी असं की महाविकास आघाडी सरकारचा अनेक भाजपच्या मंत्र्यांना जेलमध्ये टाकण्याचा डाव होता आणि त्यांच्या विरोधात घेण्यात आले त्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे सुद्धा होते ना स्वतः एकनाथ शिंदे तुरुंगाला घाबरून पळाले ना शिवसेनेमध्ये होते आणि भारतीय जनता पक्ष त्यांना तुरुंगात टाकणार होतं ईडी आणि सीबीआय त्यांनी समोरून सांगावं ते कुठे कुठे जाऊन रडले मला तुरुंगात जायचं नाही म्हणून ते काय सांगतात खोटे बोलतात भारतीय जनता पक्षामध्ये एकतर भ्रष्टाचारांना स्थान आहे किंवा खोटं बोलणाऱ्यांना स्थान आहे किंवा एखादा माणूस भारतीय जनता पक्षात गेला की त्याला खोटं बोलण्याची ट्रेनिंग दिलं जातं रामभाऊ महावी प्रतिष्ठानमध्ये तुम्ही कसं खोटं बोललं पाहिजे तुम्ही कसे खोटे आरोप केले पाहिजे यासाठी एक प्रशिक्षण भारतीय जनता पक्षात दिलं पाहिजे त्यानुसार अजित पवार असतील एकनाथ शिंदे असतील हे सगळे अगदी मस्त रेटून खोटं बोलतायत पण आज तुम्ही जेलमध्ये जा तुम्ही जेल वारी तुमची टळली असेल पण उद्या टळणार नाही हा इशारा आहे आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून क्लिक करा आणि राहा आमच्यासोबत अपडेट